सुप्रभात मित्रांनो, कसे आहेत? बरे आहेत ना? आज थोडं उशिरा उठले, आता चालली चाय वगैरे बनवते, मग चाय वगैरे पिते, मग थोडं मग जेवणाला लागते. आमच्याकडे दोन मेंबर आल्यात पाहुणे, म्हणजे ते आल्या दोन दिवस झाले आहेत. मग त्यांना आता आंघोळ वगैरे करायला ते, मग चाय नाश्ता, समोसे घेतले आज नाश्त्याला. आज काय नाश्त्याला नाही आहेत, तर थांबा तुम्हाला दाखवते.
तुम्ही पण या समोसे खायला.
समोसे हा लागलाय समोसे खायला, हा समोसा खातोय. आता खाऊन पण झालं समोसा. हे आले मायरा इथे, तर चला हा चला चला चला. तर मी आता लाग चाय पिते, चाय पिते आता मी. तुम्ही पण सर्वांनी चाय प्यायला या. चला आता मी चाय पिते.
मित्रांनो, आता ही चाय पिते. ही बघा, इकडे चाय, इथे खारी आणि ये हमारे हेमा भारी.
फाटतच नाही आज मी टोस्ट नाही खात, आज चाय प्यायला लागली, म्हणजे खारी खाते, टोस्ट नाही घेत.
चला तर असं तुम्ही बघत राहता.
तुम्ही पण या सर्वांनी चाय प्यायला.
अजीब जानवर है, कितना भी खाए भूखा ही रहता है।
चिकन फ्राय करायला लागले आणि चिकनची भाजी, चिकनची भाजी होते. आज दोघीजणी आहेत ना माझ्या बहिणी, त्यांच्यासाठी चिकन फ्राय. त्याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता आणि लसूण टाकला फ्राय करताना, म्हणजे जरा टेस्ट चांगली येईल त्यासाठी. तसंच आता झालं, आता जेवण जेवण झालं की जेवते. कोणाकोणाकडे एवढं पाणी भरावं लागते, आमच्याकडे एवढं सगळं भरून ठेवायला लागते पाणी. बघा बॉटल वगैरे एवढे हंडा कळशी.
मम्मी, आज काय स्पेशल
हे बघा, याला रोज स्पेशल लागते ह्याच्यासाठी. तुमच्या घरी लागते का रोज स्पेशल? आमच्या घरी रोज स्पेशल लागतो ह्याच्यासाठी.
काय बनवलंय
डाळ भात आणि सोयाबीनची भाजी तेच तुला देणार.
सांग ना.
चिकन फक्त पाहुण्यांना, चिकन पाहुण्यांना.
ये.
तर आता मित्रांनो मी सर्व जेवण वाढते, पाहुण्यांना जेवण देते आणि मी पण जेवते. आम्हाला पण भूक लागली. पाण्याचा नंबर होता ना, पाणी आज आलेलं, त्याच्यामुळे टाइम झाला, उशीर झाला खूप. पाणी आलेलं म्हणून पाणी भरण्यात उशीर टाइमपास झाला. जेवण जेवून कपडे धुवायचे आता, अजून कपडे जेवून वगैरे नंतर कपडे धुणार.
चला मी जेवते.
तर मित्रांनो जेवायला आहे. आता मी बसलोय जेवायला आणि बघितलं सौरभ जोशी बघतोय आणि एक इकडे आहे, एक इकडे, एक तो जेवून बसलाय आणि एकचे नखरे बघा.
ही बघा.
चला तर बाय, आता आम्ही जेवतो.
बघू शकता मित्रांनो, थंड हिवाळ्यामध्ये सुद्धा पाऊस किती जोरात पडायला लागलाय. आता थंडी लागणार की पाऊस, स्वेटर घालायचा का रेनकोट घालायचा आता काही समजत नाही. एवढा पाऊस, हिवाळ्यामध्ये थंडी गायब केली, नुसता पाऊसच पाऊस. कसं घराच्या बाहेर जाणार? नशीब दिवाळी कधी गेली. लोकांच्या भाताचं नुकसान करायला लावलंय पावसाने. बघा केवढा पाऊस, बापरे, एवढा पाऊस पडायला लागला. ते बघ तिकडे आहे, लाईन भेटली बघ. ते बघ वाटणार आहे, आता या कुठल्या त्या. पाऊस थांबलाय तर आता आम्ही आलो स्टेशनला. जरा थोडंसं हिला काहीतरी घ्यायचं आहे ना, मग आता हिला घरी जायचं आहे, तर मग आता आम्ही घ्यायला आलो थोडंसं. चला हो, घ्यायला चालू आहे आता. ह्या चालल्या घरी, घरी चालल्या या. तर आता आम्ही आलो स्टेशनवरून आणि लगेच ह्याने तयारी केली. ती सांगते मी तशीच जाईन, हिने केली तयारी. हे बघा, हे बघा कशी. आता ह्या चालल्या घरी. चला आता यांना सोडायला जाते बाहेर.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
बाय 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 कर मारा, बाय बाय कर. बाय. चला, कोणाची बॅग ठेवायची ते करायला लागलं, कोणाची ठेवायची. गेट बस इथे. हा मावशी चालले, तिला बाय बाय कर. मावशीला बाय बाय कर. चालल्यात. Bye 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 bye. उद्या गेले असते तर नाही. हा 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 स्कूलचा प्रोजेक्ट करायला लागले. म्हणजे उद्यापासून स्कूल चालू होणार. दिवाळीची सुट्टी पडली, दिवाळीच्या सुट्टीत त्यांना हे सगळं बनवायला दिलंय. एकाला कंदील दिलंय आणि एकाला पंती बनवायची आहे. तर आमची बघा मायरा कशी इथे पूर्ण गंधक सांडून ठेवलंय, पूर्ण व्हाईट कलर.
आता मी हे वाटीमध्ये काढून घेतले आणि बघा असे कागदाचे तुकडे ती तोंडात टाकायला करूनच देत नाही. आता परत बसली नाही ते मी हे लावायला की आता परत ती येईल. पडली नेला पकडून तिला आता. आता नेला, आता मी परत बनवते, बघू आता ती परत येईल थोड्या वेळाने. तर चला मी आता बनवते, पूर्ण झालं की दाखवते. आता मंडळी जेवायला या, थोडं जेवते आणि थोडंसं बाकी आहे प्रोजेक्ट ते बनवते. बघा पिट्टू काय घेऊन आलाय, पाणी. हे नाटकी. मला थोडंसं प्रोजेक्ट बाकी आहे, ते पूर्ण झालं की तुम्हाला दाखवते. चला बाय. बघू शकता मित्रांनो, माझी पंती तयार आहे. अशा प्रकारे मी पंती बनवली. हे दिवाळीचं प्रोजेक्ट दिलेलं पंती बनवायला, तर मी त्याला आपल्या असंच वारली पेंटिंग बनवत होती पण जमलं नाही, मग मी अशीच बनवली. गंधक माझं सुकलं, बाकी अजून काय नाही. तुम्हाला माझी पंती कशी वाटली, आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कशी वाटली ती. तर चला बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।